नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि हा व्हिडिओ प्रत्येक वाहन मालकाने ऐका, पूर्ण ऐका आणि शेअर करत राहा, जेणेकरून आपण Aadhaar O T P verification ट्रॅकमुळं हे आर टी ओची पेपरलेस सेवा, फेसलेस सेवा ही चालते, हे मात्र लक्षात ठेवा. O T P Aadhaar O T पीच्यामुळं तुमचं हे काम होतं. आणि तुमचा जर आधार नंबर जर आर टी ओमध्ये रजिस्टर नसेल, जो लिंक आहे तुमचा मोबाईल नंबर तो जर नसेल तर ओ टी पी येत नाही. आतापर्यंत आपण बरेचसेच व्हिडिओ टाकले, जनजागृती केलेली आहे, पण त्याची सर्वसामान्य लोकांना काहीही पडलेली नाही. आता आर टी ओवाल्यांचं मात्र हे दुकान चालू झालेलं आहे, हे मात्र विसरू नका. आता कुणालाही पूर्वी कोणीही कसंही नंबर सांगितलं तर तो नंबर बदली केला जायचा आर टी ओमध्ये पाच पन्नास शंभर खाऊन. पण आता तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचा वाहनाचा एक सक्षम पेपर म्हणजे फिटनेस वगैरे जे काय असेल ते, आणि तुमचं ड्रायव्हिंग लायसन, ह्या सर्व झेरॉक्स लागणार. त्याला तिथं एक फॉर्म आहे, तो फॉर्म मिळतो, तो फॉर्म भरायचा आणि चार साहेबांच्या सह्या घ्यायच्या आणि मगच तुमचा तो नंबर अप्रुव्हल झाल्यानंतरच बदली केला जाणार, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. आणि त्या वाहन मालकालाच तिथं जावं लागणार आहे. कारण आपण बऱ्याचशाच वेळी जागृती दीड दोन वर्ष झालं आपण सारखं ओरडत असतोय ओरडत असतोय आधार लिंक मोबाईल, आधार आधार लिंक मोबाईल, साधी सोपी प्रक्रिया असते, त्यावेळी तुम्ही ही केली नाही. तर आता रिक्षावाल्यांनी सुद्धा लक्षात ठेवा, जावा ताबडतोब, नाहीतर आता ते पुन्हा आणखीन ह्यांचं दुकान चालू होणार आहे. दे पन्नास, दे शंभर, दे दोनशे प्रत्येक सह्याच्या ठिकाणी, हे मात्र लक्षात ठेवा आणि स्वतः जावा. आणि तात्काळ एक तिथं साधा फॉर्म आहे, तो फॉर्म तुमचं नाव, पत्ता, तुमचा काय गाडी नंबर, लायसन बिसन हे सगळं भरा, त्याच्यावर सह्या करा, तीन चार साहेबाच्या सह्या लागतात, त्याला आधार कार्ड जोडा, पॅन कार्ड जोडा, तुमचं लायसन जोडा आणि गाडीचा कुठलाही एक सक्षम पेपर, म्हणजे जर रिक्षावाल्यांनी तर परमिट जोडलं तरी चालतंय किंवा फिटनेस जोडलं तरी चालतंय. आणि मग त्याच्या दोन तीन साहेबाच्या सह्या घ्यायच्या आणि मगच तुमचा तो नंबर बदली होणार, हे मात्र लक्षात ठेवा. प्रत्येकानं आपापली कामं वेळेत करा आणि स्वतःची कामं स्वतः करा. तात्काळ आपापले नंबर बदलून घ्या. प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून लोकांना कळालं पाहिजे हिचं काय आहे. गुरु रिक्षावाला तर म्हणतो गुरु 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 सब करताय, गुरु क्या पैसा खाताय दबा के और गुरु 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 गुरु. खुद का काम खुद कर दीजिए. प्रत्येकानं आपापले आर टी ओ कार्यालयात मोबाईल नंबर बदला. कायदा लागू झालेला आहे, आता कुणालाही नंबर बदली करता येणार नाही. तुमची कागदपत्र असतील तिथं तुम्ही जाऊन सही केली, तुम्ही जर तो नंबर बदली करायला पावर दिली तरच तुमचा नंबर बदली केला जाणार, हे मात्र लक्षात ठेवा. प्रत्येक रिक्षावाल्यांनी हा व्हिडिओ एकमेकाला शेअर करा, सांगा, जा बाबा कर जा तिकडे जाऊन स्वतः, नाहीतर तुझा नंबर तसाच मग ते सगळं टेन्शनच होणार आहे. तर प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर करा आणि आपले नंबर ताबडतोब आर टी ओला जाऊन आधार लिंक मोबाईल, जो तुमचा आधार कार्डाला लिंक आहे तोच मोबाईल तिथं तुम्हाला रजिस्टर करायचा आहे आणि त्याच्यावरतीच ओ टी पी येणार आणि लोकेशन ट्रॅक आहे, म्हणजे आर टी ओचे सर्व फॉर्म तुम्ही ज्या एरियात राहता तिथंच तुमच्या मोबाईलवरनं भरायचे आहेत, हे मात्र विसरू नका. प्रत्येकानं आपापले आधार लिंक मोबाईल आर टी ओमध्ये जोडा जोडा, लवकर जावा आणि आपली कामं करून घ्या. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.